अकोल्यात gujarati समाजतर्फे रंगारंग गरबा महोत्सवाचे आयोजन. अखिल भारतीय गुजराती समाजाच्या अंतर्गत व श्री गुजराती नवरात्र समितीच्या वतीने नवरात्रात Akola शहरातील मुंगीलाल बाजोरिया विद्यालय प्रांगणात सोमवार बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर पर्यंत भव्य गरबा महोत्सवाचे आयोजन केले आहे. यामध्ये पारंपरिक व शालीन गरबा अकोलेकरांना पाहायला मिळत आहे. रविवारी गरबा महोत्सव प्रांगणात आयोजित पत्रकार परिषदेत अखिल भारतीय गुजराती समाजाचे maharashtra व Goa उपाध्यक्ष hemendra rajguru आणि आयोजन समितीचे हरीश लाखानी यांनी महोत्सवाची माहिती दिली. या गरबा महोत्सवात नागरिकांना गुजराती विश्वाची अस्सल सांस्कृतिक लोकधारा गरबा नृत्याचे रूपाने बघावयास मिळत आहे. यावर्षी भव्य मंचावर पारंपरिक गरबा संगीत व गीत गाणारी अनुभवी अरुण मोदी आणि श्वेता मोदी यांची संगीत टीम बेंजो आणि ढोलकीच्या पारंपरिक वाद्यांवर संगीत उधळणार आहेत. मातेच्या पूजा अर्चना व जागरणाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या या नवरात्रच्या गरबा महोत्सवात घटस्थापना, दैनिक चंडीपाठ, दैनिक आरती, पूजन करण्यात येते. अष्टमीला प्रांगणात होम हवन करून उत्सवात शुद्धता निर्माण केली जाते. यासाठी उत्सवाच्या पूर्वी संपूर्ण प्रांगण गाईच्या शेणाने सारवण्यात येते आणि पारंपरिक शुद्ध वातावरण येथे तयार करण्याचा प्रयत्न आयोजक करतात. उत्तम ध्वनी व विद्युत व्यवस्था हे या उत्सवाचे खास आकर्षण असते. येथे महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने चोख व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच पुरुष व महिलांसाठी गरबा खेळण्याची स्वतंत्र व्यवस्था आणि फूड झोन तयार केला आहे. गरबा खेळणाऱ्यास दररोज बक्षीस देण्यात येते आणि महोत्सवात सर्वोत्कृष्ट गरबा खेळणाऱ्यास आकर्षक पुरस्कार देण्यात येतो, अशी माहिती आयोजकांनी दिली.
बोलो अम्बे मात की जय. नवरात्रि की तैयारी पूरी चालू हो गई. नवरात्रा महोत्सव मुंगीलाल बाजोरिया की इक्कीस साल पूरे हो गए, बाईस साल में आगमन कर दिया है. इस इस साल की तैयारी भव्य रहेंगी, क्योंकि दस नवरात्रि दस दिन की है, तो दस दिन के हिसाब से हमने बड़ी भव्य तैयारी करके रखी है और सबको हम आह्वान कर रहे हैं कि बगैर दस दिन का पूरा नवरात्रि का आनंद लीजिए और माता के दरबार में आशीर्वाद लेने के लिए ज़रूर से ज़रूर पधारे. और इसी यहाँ पर फूड स्टॉल ऐसे बनाए हैं कि अलग अलग व्यंजन अलग अलग तरीके के खाने को मिलेगा, ताकि माता के दर, दरबार में गरबी भी खेले जाए, दांडिया रास भी खेला जाए और ये फूड व्यंजन का भी थोड़ा स्वाद लिया जाए. बोलो अम्बे मात की जय.